राष्ट्रवादी अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा आज बीडमध्ये दाखल होत आहे. आज सकाळी अकरा वाजता या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती जाहीर सभा मेळावा होत आहे. अजित पवार त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिग्गज नेते या जनसन्मान यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मेळाव्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी जे जो मेळावा आहे त्या मेळाव्याची पूर्ण तयारी आता झालेली आहे आणि या ठिकाणी काही वेळात म्हणजे अकरा वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अजित पवार यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी फुलांची फुलांचा मोठा हार देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. जवळपास एक टन फुलांचा या ठिकाणी हार बनवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर फुलांच्या माध्यमातून लाडकी बहीण असं देखील नाव या ठिकाणी रेखाटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता या ठिकाणी जवळपास पाच हजार खुर्च्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या बीडकरांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी बसण्यासाठी लावण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस या ठिकाणी रॅली येईल अजित पवारांची त्यावेळेस त्यांच्या रॅली रॅलीतील जे दिग्गज नेते आहेत त्यांना स्टेजवरती येण्यासाठी भव्य असा रॅम्प देखील या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी जे राष्ट्रवादीचे झेंडे आहेत त्या झेंड्यामध्ये गुलाबी झेंडे देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. एकूणच जर पाहिलं तर या ठिका ठिकाणी जी राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आहे त्या जनसन्मान यात्रेनिमित्त जे जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्याची तयारी आता पूर्ण झाली आहे. अवघ्या काही वेळात म्हणजे अकरा वाजता हा मेळावा सुरू होईल आणि या ठिकाणाहून आता अजित पवार आणि जे दिग्गज नेते आहेत ते बोलणार आहेत. त्यामुळं नेमकं या ठिकाणाहून अजित पवार नेमकं काय बोलणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, saam T V, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.